तुम्ही काय एनर्जी सिग्नल देताय लक्षात घ्या डेली लाईफमध्ये, की कारण की ते एनर्जी सिग्नल खूप महत्वाचे आहेत. डॉक्टर जोसेफ मर्फी जे आहेत पॉवर ऑफ subconscious mind, तर त्यांनी त्यांना झालेला कॅन्सर पण ठीक केला, पण त्यांनी कॅन्सर पण रिव्हर्स केला का? त्यांनी पॉझिटिव्ह सिग्नल दिले लक्षात घ्या त्यांच्या सबकॉन्शियस माइंडला. तर तुम्ही तुमच्या माइंडला खरंच तुम्हाला जे पाहिजे ते सिग्नल देताय का लक्षात घ्या. जर देत नसाल तर देणं गरजेचं आहे. तुम्हाला यशस्वी सक्सेसफुल आयुष्य जगायचं असेल तर तुम्हाला तसे सिग्नल्स देणं गरजेचं आहे. यस, ते सिग्नल्स कसे देणं गरजेचं आहे तर त्याकडे पण आपण येतोय लक्षात घ्या. आता पॉझिटिव्ह सिग्नल आपण जर दिलं मनातून आपल्या, तर त्यानुसार बाहेर तशा गोष्टी व्हायला लागतील लक्षात घ्या. सिच्युएशन्स तशानुसार घडायला लागतील लक्षात घ्या. बाहेर जे सिच्युएशन घडणार आहे पहिला ते आपल्या मनामध्ये घडणं गरजेचं आहे. ते मनामध्ये घडलं की मग तशानुसार लोकेशन, ऑब्जेक्ट्स येतील, लोक येतील, त्यानुसार आपल्याला हवं तसं सिच्युएशन म्हणजे हवं तसं सक्सेस आपल्याला मिळायला लागेल लक्षात. कधी मिळेल? जर तुम्ही आतून सिग्नल तसे दिले तर, आतून पॉझिटिव्ह सिग्नल दिले तर. आज सकाळपासून आता जसं बघतोय सेमिनार चालू झाल्यापासून मी जे काही क्वेश्चन विचारतोय तुम्हाला लक्षात घ्या की तुम्ही फोकस व्हायला लागले लक्षात घ्या. मला हे पाहिजे, मी इथं आहे, मी इथं चुकतोय, माझ्यामध्ये ही क्वालिटी डेव्हलप करायची आहे. तुम्ही योग्य ते सिग्नल देताय लक्षात घ्या हळूहळू, त्याच्यावर आपण काम करतोय लक्षात घ्या. तर हे जे सिच्युएशन जे होतात बाहेर आपल्या आयुष्यात जे काही घटना घडतात तर त्यासाठी दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. काय आहे की सगळ्यात महत्वाचं आहे पहिल्यांदा आपली एनर्जी सिग्नल्स लक्षात घ्या. तुमचे जर एनर्जी सिग्नल निगेटिव्ह जात असतील की रोज टेन्शन, फ्रस्ट्रेशन, निगेटिव्ह विचार, अरे हे होणार आहे का नाही, नाही होऊ शकत नाही, असं वाटत नाही की माझ्या आयुष्यात माझं ड्रीम कंप्लीट होईल, तर हे निगेटिव्ह सिग्नल देताय लक्षात घ्या, होणार नाही लक्षात घ्या, राईट. आणि हे जर तुम्ही पॉझिटिव्ह सिग्नल दिलं तरच तशा टाईपच्या घटना घडतील लक्षात घ्या. हा, आणि पॉझिटिव्ह सिग्नल म्हणजे फक्त पॉझिटिव्ह विचार नव्हे लक्षात घ्या. तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुम्ही जे मागता ते तुम्हाला मिळत नाही लक्षात घ्या. तुम्ही जे डिझर्व करता ते तुम्हाला मिळतं. डिझर्व म्हणजे काय माहिती आहे सगळ्यांना, की तुम्ही जे आयुष्यात जे तुम्ही मागता, जे तुम्हाला पाहिजे ते मिळत नाही, तुम्ही जे डिझर्व करता, डिझर्व म्हणजे काय, ज्यासाठी तुम्ही स्वतःला लायक समजता, डिझर्विंग समजता, त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात येतात लक्षात घ्या. कोणी म्हणेल की यस मला दहा लाख रुपये पाहिजे, पण तो दहा लाखासाठी तुम्ही स्वतःला डिझर्विंग, स्वतःला लायक समजताय का? लायक समजत नसाल तर येणार नाही. तुम्ही लायक स्वतः स्वतःला कितीला समजताय? यस, कोणी म्हणत असेल यस मी तीस हजारसाठी समजतोय, कोणी म्हणेल मी पन्नास हजार समज समजतोय. जे काय समजतंय लक्षात घ्या, तुम्ही ज्याच्यासाठी स्वतःला लायक समजताय ते येणार. तुम्ही भले कितीही काही बडबड करा, ते बडबडला महत्व नाहीये. इम्पॉर्टंट काय आहे, तुम्ही तुमच्या मनात स्वतःला डिझर्विंग, स्वतःला लायक कशासाठी समजताय, ज्यासाठी तुम्ही स्वतःला लायक समजताय ती गोष्ट तुमच्या जीवनात येणार. आणि ज्याच्यासाठी स्वतःला लायक समजत नाही आणि चुकून जरी ती गोष्ट आली तरी पण ती निघून जाईल लक्षात घ्या. असे कित्येक लोक आहेत की जे गरीब लोक की जे अचानक श्रीमंत झाले, ते स्वतःला लायक समजत नाही, ती श्रीमंती निघून गेली, लक्षात घ्या, निघून गेली. येस, तसंच आहे, लक्षात घ्या. तुम्ही खरंच स्वतःला लायक समजताय का? तुम्ही स्वतःला लायक समजत असाल तरच त्या गोष्टी तुमच्या जीवनात येतील. आणि स्वतःला लायक समजण्यासाठी कंटेम्प्लेट होणं गरजेचं आहे, मनन होणं गरजेचं आहे. की असं फसून नाही चालणार, लक्षात घ्या. बाहेरून बोलणं एक आणि आतून एक नाही चालणार. तुमच्या आतमधनं तुमची फिलिंग पण तेच पाहिजे आणि तुमचे थॉट्स पण तेच पाहिजे, तुमचे शब्दात पण तेच पाहिजे आणि तुमचे ऍक्शन्स पण तसेच पाहिजे, लक्षात. या सगळ्या गोष्टी जेव्हा मॅच होतील तेव्हा मग त्या गोष्टी सहजतेने तुमच्या जीवनात पॉझिटिव्ह सिग्नल देऊन त्या गोष्टी तशा टाईपच्या घटना घडायला लागतील, लक्षात घ्या, राईट. तर आपण बघितलं की सक्सेसफुल होण्यासाठी सिग्नल योग्य देणं गरजेचं आहे. आता सिग्नल योग्य देण्यामध्ये प्रॉब्लेम काय येतो लक्षात घ्या. काही लोक असे आहेत की जे प्रॉपर सिग्नल देऊ शकत नाही. काही जण बघतोय की फक्त पैशाच्या बाबतीतच नाही, तर काही जणांना नातेसंबंधामध्ये जसं की पैसा कमवून करायचं काय, आपण म्हणतोय पैसा कमवायचा आहे, हा, पण पैसा कमवून करायचं काय, हा म्हणतोय की पैसा कमवून मला काय, मला माझ्या फॅमिलीसोबत चला, मला वर्ल्ड टूर करायचा आहे, मला माझ्या फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करायचा आहे, मला माझ्या फॅमिलीसोबत इकडं जायचं आहे, ह्या वर्ल्ड टूरला जायचं आहे, तिकडे टूरला करायचं आहे. म्हणजे काय, तुम्हाला एन्जॉय करायचं आहे, लक्षात घ्या, एन्जॉय करायचं आहे. मग ते एन्जॉय करण्यासाठी तुम्हाला पैसा हवाय, लक्षात घ्या. मग जर तुमच्या फॅमिलीसोबत नातेसंबंधच काही जण बघतोय की ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे पण नातेसंबंध खराब आहेत, लक्षात घ्या. जर खराब नातेसंबंध असेल तर किती पैसा असू दे उपभोगू शकत नाही, समाधान नाही मिळणार, लक्षात घ्या. मग पण इथं तुम्ही खराब नातेसंबंधांना तुम्ही सुधारू शकता, लक्षात घ्या. भांडण होणं, वाद होणं ही नॉर्मल गोष्ट आहे, पण त्याच्यातनं तुम्ही किती लवकर बाहेर येत आहे हे महत्वाचं लक्षात घ्या. हा, भांडण झालं ठीक आहे, it's okay झालं, पण त्यातनं तुम्ही जर लवकर बाहेर येऊ शकत नसाल तर एक्सपर्टची मदत घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी इथं आपण बरेच काम करतो, लक्षात घ्या. जे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग आहे तर त्याच्यामध्ये काय होतं लक्षात घ्या, आपल्या ब्रेनचे न्यूरल पाथवेज असतात. न्यूरल पाथवेज म्हणजे काय, मी बऱ्याचदा सांगतो की एक एक वाटी तुम्ही पाणी घेतलं आणि ते वाटी पाणी तुम्ही एका फरशीवर टाकलं, फरशीवर धूळ साचली, पाणी हळूहळू ते रस्ता तयार करेल, लक्षात घ्या. सेकंड डे गेलो आपण, ते कोरडं झालंय, तिथेच परत एक वाटी पाणी टाकलं, काय होईल की पाणी त्याच रस्त्याने पुढे जाईल जिथे काल रस्ता तयार केला होता. तो जो पाथवे तयार झालाय त्यालाच म्हणतात न्यूरल पाथवे. तसेच आपल्या ब्रेनमध्ये असे बरेच न्यूरल पाथवेज असतात, लक्षात घ्या. लहानपणापासून हे न्यूरल पाथवेज तयार झाले आहेत. एखाद्या व्यक्तीला बघितलं की तुम्हाला डोकं सटकतं, चीड येते, राग येतंय, लक्षात घ्या. काय येतंय? कारण की त्या व्यक्तीबद्दल निगेटिव्ह न्यूरल पाथवे तुमच्या ब्रेनमध्ये रेकॉर्डेड आहे, लक्षात घ्या. त्यामुळे त्या व्यक्तीला, त्या व्यक्तीसोबत तुमच्या आयुष्यात भूतकाळात काही घटना घडून गेल्यात, त्या व्यक्तीला बघितलं की डोकं सटकतंय, त्यामुळं ते निगेटिव्ह न्यूरल पाथवे आहे. आणि त्याच्या अपोजिट पण आहे, लक्षात घ्या, पॉझिटिव्ह न्यूरल पाथवे पण आहे. म्हणजे काही व्यक्तींना बघितलं खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, त्यांच्याशी बोलत राहावं असं वाटतं, खूप छान वाटतं, म्हणजे त्या व्यक्तीबद्दल पॉझिटिव्ह न्यूरल पाथवे आहे. आपण एनएलपीच्या या न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगच्या माध्यमातून निगेटिव्ह न्यूरल पाथवेजला डिफ्यूज करू शकतो आणि नवीन चांगले पॉझिटिव्ह न्यूरल पाथवेज आपण तयार करू शकतो, लक्षात घ्या. एनएलपी आहे, ईएफटी आहे, इमोशनल फ्रीडम टेक्निक, त्याच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही हे निगेटिव्हिटीला काढून टाकाल तर मग तुम्ही पॉझिटिव्ह सिग्नल देऊ शकाल. पॉझिटिव्ह सिग्नल द्यायचं सगळ्यांना माहितच आहे ना, लक्षात घ्या. पॉझिटिव्ह थिंकिंग करायचं माहितच आहे, पण तरी पण निगेटिव्ह काय होत आहे, कारण की आतमध्ये काहीतरी निगेटिव्ह पडून आहे, तर त्याला बाहेर काढणं गरजेचं आहे, त्याला रिझॉल्व्ह करणं गरजेचं आहे, त्याला सॉल्व्ह करणं गरजेचं आहे, तर मग तुम्ही पॉझिटिव्ह सिग्नल देऊ शकाल, लक्षात घ्या, राईट.
तर आपण पाहिलं की एनर्जी सिग्नल योग्य असणं गरजेचं आहे, योग्य नसेल तर त्याला योग्य करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या.
मला ॲक्च्युली राग, इमोशन्स याच्यामध्ये खूप रा अ, वेगळंच फिलिंग होतं. जेव्हा सेशन करायचं, सुयश सरांचं सेशन करायच्या आधी मला अशी माझी बॉडी पूर्ण अशी बांधल्यासारखं फील होत होतं. पण जेव्हा माझं हे सेशन झालंय तर त्या याच्यामध्ये आफ्टर सेशन मला एकदम असं मोकळं मोकळं वाटतंय. असं वाटतं मी मोकळी झाली आहे, इतकं भारी वाटतंय. अगोदर डोकं खूप अ, असं पा- जड होतं, ते आता एकदमच मोकळं वाटतंय, काहीच नाही आता असं फील येतंय. जो काही एक राग होता तो पण असं गेल्यासारखं वाटतंय, असं धुतलं गेलंय असं वाटायला लागलंय. त्यामुळे मला खूप छान वाटतंय आणि त्या गोष्टीचा माझ्या बॉडीवरती खूप चांगला इफेक्ट येईल असंही वाटतंय. Thank you sir, thank you very much.
Thank you, thank you, thank you so much.
N L पीचं हे आज जी एक्सरसाइज केली आपण, म्हणजे दोन वर्षापूर्वी जी घटना घडली होती ती मला आठवली की वाईट वाटायचं, पण जेव्हा आज मी प्रत्यक्ष तुम्ही माझ्याकडनं ती गोष्ट काढून टाकली तर मला आता चांगलं फील होतंय आणि चांगलं वाटतंय. आता ती गोष्ट मला आठवत नाही आता, म्हणजे तुम्ही आठवायला लावली तरी ती आठवत नाही, तिची तीव्रता कमी झालेली आहे. जवळजवळ दहा टक्केपेक्षा आपण एक टक्का म्हणू, पण ती एक टक्का आठवत नाही आता.
Great.
Thank you sir.
Okay, yes sir, thank you, thank you.